जळगावातील एरंडोल येथे नगर परिषदेच्या मतदानाच्या प्रक्रियेनंतर मसावत रोडवरील जे आहे इंडोर स्टेडियम या ठिकाणी स्ट्रॉंग रूम उभारण्यात आलेला आहे आणि याच ठिकाणी सर्व जे आहेत ई व्ही एम ठेवण्यात आलेले आहे. या ई व्ही एमच्या सुरक्षेसाठी पोलिसांचा कडा पहारा या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. तर आतल्या बाजूने जे आहे एस आर पी एफचे जे आहेत सशस्त्र जवान या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे. मात्र या ठिकाणी उमेदवारांच्या सोयीसाठी जो सी सी टी व्ही कॅमेऱ्यांचा डिस्प्ले आहे तो बसवण्यात आलेला आहे. हा सी सी टी व्ही कॅमेऱ्यांचा डिस्प्ले जो आहे दोन ते अडीच तास बंद झाल्यानंतर या ठिकाणी उमेदवारांच्या प्रतिनिधींनी आक्षेप घेतला, शंका घेतली आणि प्रशासनाकडे तक्रार केलेली आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी उमेदवार आणि त्यांचे उमेदवारांचे प्रतिनिधी आहेत. काय सांगणार वकील साहेब, नेमका काय प्रकार त्या दिवशी घडला होता?
नमस्कार, मी ॲडव्होकेट दिनकर पाटील, अ, वार्ड नंबर एकचे जे उमेदवार आहे त्यांचे प्रतिनिधी म्हणून मी बोलतोय. अ, दोन तारखेला मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तब्बल आम्हाला अ, दोन दिवसानंतर की त्यांनी अ, पत्र दिलं की तुम्ही आम्ही अ, म- मत आपला हे इथं अ, स्ट्रॉंग रूमला आम्ही सी सी कॅमेरे लावलेले आहेत, ते सी सी कॅमेरेमध्ये अ, तुम्ही बघू शकता. त्याप्रमाणे आम्ही अ, पाच वाजता आलो असता तिथं मला असं समजलं की सदरचे जे बाहेर जे डिस्प्ले आहे तो डिस्प्ले चार वाजेपासून बंद आहे. म्हणून मी तहसीलदार साहेब यांना फोन केला असता तहसीलदार साहेबांनी फोन रिसीव्ह केला नाही. मग त्यानंतर मी व्हॉट्सअपद्वारे त्यांना निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून त्यांना मी कंप्लेंट केली. कंप्लेंट केल्यानंतर त्यांनी संबंधित ते कर्मचारी आहे त्या कर्मचाऱ्यांना इथं पाठवले. पाठवल्यानंतर ते तहसीलदार साहेबांचा फोन आला मला की वकील साहेब आतमधले जे के सी सी कॅमेरे ते चालू आहे, तुम्ही बघू शकता. त्याप्रमाणे मी तिथं मध्ये गेलो असता तिथं सी सी कॅमेरे चालू होते, परंतु बाहेर जो लावलेला डिस्प्ले आहे तो डिस्प्ले चार वाजेपासून बंद असल्यामुळे आमच्या म जवळजवळ ते साडेसहा वाजेपर्यंत बंद होता.
किती किती वेळ बंद होता? अडीच तास.
हो, मग त्यानंतर मग आमच्या मनामध्ये आणि जनतेमध्ये शंका अशी निर्माण झाली की आतमध्ये काहीतरी काळं गोरं चालू आहे. त्यामुळे मी त्यांना सांगितलं की सदर डि-, डिस्प्ले हे तुम्ही चालू करावे बा. मग त्यानंतर त्यांनी साडेसहा वाजता डिस्प्ले चालू केला आणि आम्ही त्यांच्याकडे, अ, जे तक्रार बुक आहे त्या तक्रार बुकाची देखील मागणी केली, परंतु त्यांनी आम्हाला उडवडीची उत्तरे दे, हो पाठवतो हो पाठवतो असे सांगून त्यांनी आम्हाला, अ, कुठलेही सहकार्य करायला व मदत करण्यास त्यांनी, अ, टाळाटाळ केलेली आहे.
आता काय मागणी राहणार आहे वकील साहेब तुमची?
आमची मागणी हे आहे की जे मतदान आहे ते मतदान पारदर्शक व पूर्ण व्हावे किंवा पार पाडावे, आमची ही मागणी आहे. नमस्कार.
काय सांगणार या ठिकाणी जे आहे तुमचा कडा पहारा तुमच्याकडून दिला जातो आहे, स्ट्रॉंग रूमच्या बाहेर?
मी विजय महाजन, अपक्ष उमेदवार. प्रथमतः ते एरंडोल शहराच्या या नगरपालिकेच्या निवडणुकीत सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये संपूर्ण वातावरण आहे आणि असे असताना जो द- दोन तीन तारखेला निकाल होणार होता तो आता एकवीस तारखेला निकाल या ठिकाणी ठेवलेला आहे. संपूर्ण राज्यातच नाही तर संपूर्ण देशामध्ये ई व्ही एमच्या बाबतीमध्ये प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. अशा असताना सुद्धा निवडणूक अधिकारी म्हणा किंवा निवडणूक आयोग म्हणा हे विरोधी पक्षांचा आवाज दाबण्यासाठी काही सुधारायला तयार नाहीत. लोकांची इच्छा आहे की एकदाचे बॅलेट पेपर हो होऊ द्या निवडणूक, जे दूध का दूध पाणी का पाणी होऊ द्या, परंतु तसं निवडणूक आयोगाकडून होताना काही दिसत नाही. आणि आज तर असं झालेलं आहे की ज्या लोकांना थोडंफार वाटत होतं की ई व्ही एम हा याच्यामध्ये घोटाळा होऊ शकत नाही, परंतु जी तीन तारखेवरून एकवीस तारखेला जेव्हा ही तारीख निवडणुकीच्या निकालाची आली तेव्हा जनमानसामध्ये सर्वांमध्ये आज अशी जी प्रतिक्रिया आहे की शंभर टक्के ई व्ही एम हॅक होऊ शकतं असं जनमानसामध्ये भावना.
अ, या या कारणामुळेच तुम्ही मग कसा पहारा देताय नेमका, किती कशा?
ई व्ही एम हॅक होऊ नये या कारणाकरता आम्ही या ठिकाणी आळीपाळीने आम्ही सर्व जेवढे आम्ही अपक्ष उमेदवार आहेत किंवा आमचे प्रतिनिधी आहेत आम्ही या ठिकाणी भेटी देत असतो.
हा.
आणि आमची एकच इच्छा आहे की असे कुठल्याही प्रकार या ठिकाणी घडू नये. लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये लोकशाहीचा मान या ठिकाणी निवडणूक आयोगाने राखला पाहिजे, एवढी फक्त आमची इच्छा आहे.
अ, उमेदवार आहात तुम्ही, या ठिकाणचा सीसीटीव्हीचा डिस्प्ले जो आहे तो जवळपास अडीच तास बंद पडला होता ना, काय मागणी असणार आहे तुमची?
पहिली गोष्ट, दोन तारखेला जेव्हा मतदान झालं तर सगळ्यांना अपेक्षित होतं की तीन तारखेला निकाल झालाच पाहिजे होता, परंतु पुढे त्यांनी ते एकवीस तारीख लांबवली याची गरज नव्हती. इलेक्शन झाल्यानंतर, वोटिंग झाल्यानंतर जेव्हा आम्ही आमच्या प्रभागामध्ये फिरलो तर अक्षरशः वयोवृद्ध लोकसुद्धा आम्हाला सांगायचे का तुम्ही तिकडे लक्ष द्या. म्हणजे जनमतामध्ये अस-, असा विषय झालेला आहे का ई व्ही एममध्ये घोटाळा होऊ शकतो, त्याच्यामध्ये छेडछाड होऊ शकते, असं जनमतामध्ये तो विषय लक्षात आला. त्यानंतर मग आम्ही, अ, इथपर्यंत आलो. इथं आल्यावर पाहिलं तर तो तुम्ही पाहू शकता बॅक साईडला जे प्लेस्ट, अ, ते टी व्हीचा जे डिस्प्ले दिलेला होता तो कुठेतरी तांत्रिक कारणामुळे दोन अडीच तास तो बंद होता. ते आमच्या लक्षात आले आणि आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना जबाब विचारला, परंतु त्यांनी आम्हाला मधले सी सी टी व्ही बंद नाही आहे ही आम्हाला त्यांनी आमच्या शंकेचं निराकरण करून दिलं. फक्त आमची एकच मागणी आहे बा, भारताची जी, अ, लोकशाही आहे याला सर्वस्व सर्वांना मान्य आणि सगळ्यांना तो न्याय दिलेला आहे, तर जनतेनं सुद्धा प्रशासनाने पण न्याय दिला पाहिजे आणि प्रशासनाने पारदर्शकता ठेवून जे पण आहे ती, अ, निवडणूक प्रक्रिया ही, ही चांगल्या पद्धतीने पार पडली पाहिजे.
तर अशा पद्धतीने जे आहे एरंडोलच्या स्ट्रॉंग रूमच्या बाहेर जवळपास अडीच तास जो आहे सीसीटीव्हीचा डिस्प्ले बंद पडल्यानंतर या ठिकाणचे उमेदवार आणि त्यांचे प्रतिनिधी जे आहेत त्यांनी आक्षेप घेतला, प्रशासनाकडे लेखी तक्रार केलेली आहे. शंकेचं निरसन झालं असलं तरी असा प्रकार यानंतर घडू नये, लोकशाहीचा मान ठेवला गेला पाहिजे आणि यापुढची सर्व प्रक्रिया पारदर्शक पद्धतीने पार पडली पाहिजे अशी मागणी या ठिकाणी उमेदवारांनी त्यांच्या प्रतिनिधींनी व्यक्त केली आहे. दरम्यान सीसीटीव्हीचा डिस्प्ले बंद कर-, पडल्याच्या या घटनेनंतर जे आहे मोठी खळबळ जी आहे या ठिकाणी उडाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन चेतन शिंदेसह Kishor Patil, T V nine Marathi, Jalgaon.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.